नमस्कार मित्रांनो, एच पी व्ही लस याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. महाराष्ट्र शासनाने नुकतेच एच पी व्ही लस लॉन्च केलेली आहे. नऊ ते चौदा वयोगटातील सर्व मुलींना ही लस महाराष्ट्र शासनातर्फे मोफत दिली जाणार आहे. एच पी व्ही लस ही कॅन्सर प्रतिबंधात्मक लस म्हणून दिली जाणार आहे. या देशामध्ये कॅन्सरचा वाढता प्रमाण लक्षात घेता कॅन्सर आता गोरगरिबापर्यंत पोहोचलेला आहे आणि म्हणून कॅन्सरवर गरीबातल्या गरीब व्यक्तीला उपचार करणे शक्य होत नाही आणि कॅन्सर झाल्यानंतर त्या व्यक्तीची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक हानी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि हे कुठेतरी थांबावं आणि कॅन्सरचं प्रमाण, कॅन्सरचं मृत्यूचं प्रमाण कमी व्हावं म्हणून ही प्रतिबंधात्मक लस महाराष्ट्र शासनाने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रथम या ठिकाणी एच पी व्ही लसीचा परिचय करून घेऊया. एच पी व्ही लस ही मानवी पॅपिलोमा व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी तयार केलेली आहे, जी एक सामान्य लैंगिक संक्रमित संसर्ग आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय, तर एच पी व्ही नावाचा जो व्हायरस आहे तो मानवामध्ये तयार होऊन कॅन्सरसाठी तो कारणीभूत आहे. एच पी व्हीशी संबंधित आजार टाळण्यासाठी किशोरवयीन मुलींकरिता याची शिफारस केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने नऊ ते चौदा वयोगटातील किंवा नऊ वर्षाच्या पुढील व्यक्तींसाठी ही लस देण्यासाठी शिफारस केलेली आहे आणि तेवढीच चांगली परिणामकारक देखील आहे. अनेक क्लिनिकल चाचण्याद्वारे ही लस सुरक्षित आणि प्रभावी असल्याचे सिद्ध झालेले आहे. ही लस या देशामध्ये खाजगी दवाखान्यामध्ये अगोदरच दिल्या जात होती, परंतु ती न परवडणारी असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने मोफतमध्ये ही लस आता सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून दिलेली आहे. ही लस सुरक्षित आहे. विदेशामध्ये ही लस बऱ्याच वर्षापासून दिली जाते आणि त्याचा चांगला परिणाम देखील दिसून आलेला आहे. म्हणजेच महिलांमध्ये गर्भाशयाचा कर्करोग यावर नव्वद टक्के प्रतिबंधात्मक म्हणून ही लस यशस्वी झालेली आहे आणि यामुळे कॅन्सरपासून होणारे जे मृत्यू आहेत त्याच्यावर मृत्यू रोखता देखील आलेले आहेत. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजे काय? एच पी व्ही हा दोनशेहून अधिक संबंधित विषाणूंचा समूह आहे, ज्यापैकी काही आरोग्य समस्या निर्माण करू शकतात. एच पी व्ही हा व्हायरस दोनशे समूहांचा तयार झालेला आहे आणि हा नक्कीच कॅन्सरच्या कॅन्सरसारख्या समस्या निर्माण करू शकतो. काही उच्च जोखीम असलेले एच पी व्ही प्रकार सर्वायकल कॅन्सर, रेक्टल कॅन्सर आणि थ्रोट कॅन्सरशी जोडलेले आहेत. म्हणजेच एच पी व्ही या प्रकारामुळे प्रामुख्याने गर्भाशयाचा कर्करोग असेल, त्यानंतर गाठीचा कर्करोग असेल, तोंडाचा कर्करोग असेल इत्यादी कर्करोगाला एच पी व्ही लस किंवा एच पी व्ही लस ही प्रतिबंध करते. म्हणजेच सदरचे कॅन्सर होऊ नये म्हणून ही लस परिणामकारक आहे आणि ती प्रतिबंधात्मक म्हणून दिली जाते. बहुतेक एच पी व्ही संसर्ग लक्षणे नसलेले असतात आणि आरोग्य समस्या निर्माण न करता स्वतःहून बरे देखील होतात. म्हणजे बऱ्याच वेळेस प्रत्येक व्यक्तीला एचपीव्ही हा संसर्ग होऊ शकतो, परंतु त्या व्यक्तीची इम्युनिटी पॉवर चांगली असेल, रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर तो आजार किंवा तो संसर्ग होतो आणि बरा देखील होतो. असं नाही की प्रत्येकच व्यक्तीला एचपीव्ही झाला म्हणजे कॅन्सर होतो. ते आपल्या एकंदरीतच आपल्या जीवनशैलीवर डिपेंड राहते. म्हणजेच काय तर आपली जी आत्ताची राहणीमान आहे, आहार विहार, आपण कशा पद्धतीचा आहार घेतो, किती व्यायाम करतो, कशा पद्धतीचं वर्क करतो, यावर सगळं डिपेंड आहे. एचपीव्ही लसीचे उद्दिष्ट काय आहे? तर सर्वायकल कॅन्सरचा नवीन संसर्ग रोखणे आणि सर्वायकल कॅन्सरमुळे होणारे मृत्यूचे प्रमाण कमी करणे हा महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी पालक म्हणून पालकांचा नक्की प्रश्न असणार आहे की लस किती परिणामकारक आहे, किती सुरक्षित आहे, याचे तोटे काय आहेत, याचे फायदे काय आहेत, याची गॅरंटी काय आहे, असे सगळे प्रश्न पालकांच्या मनामध्ये येणे देखील शक्य आहे आणि ते आहेत पण. परंतु पालकांना या ठिकाणी या लसीच्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासन लस काही पहिली वेळेसच देत नाही. अगदी बाळाचा जन्म झाल्यापासून त्याला आपण जन्मल्या जन्मल्या बी सी जी लस देतो, सोबतच हेपॅटायटिस बी देतो आणि पोलिओ लस देतो. ही लस आपण जेव्हा देतो त्यावेळेस पालक कोणतीही शंका निर्माण करत नाहीत. अगदी छोट्या बाळाला आपल्याकडे येऊन ती लस घेतात, म्हणजेच आरोग्य विभागाकडे येऊन ती लस घेतात. त्यानंतर दीड महिना झाल्यानंतर पेंटा फर्स्ट देतो आपण, अडीच महिने झाल्यानंतर पेंटा सेकंड देतो, साडेतीन महिने झाल्यानंतर पेंटा थर्ड देतो आणि असे पुढे पुढे गोवर असेल, व्हिटॅमिन ए असेल, रोटा व्हायरस असेल, पी सी व्ही असेल, असं करत करत आपण सोळा वर्षापर्यंत आपण शेवटचं टी डीचं म्हणजे धनुर्वात प्रतिबंधात्मक लसीकरण बालकांना करतो. यावेळेस पालक स्वतःहून आरोग्य विभागाकडे येऊन लस घेतात, त्यावेळेस मात्र पालक शंका निर्माण करत नाहीत. त्याचं कारण काय की लस बऱ्याच वर्षापासून आपण देतो आणि त्याचे फायदे पण आहेत, म्हणून पालक आपल्याकडे येतात. मग पालकांनी त्याच पद्धतीने असाही विचार करायला पाहिजे की एचपीव्ही ही लस ही त्याच गटातील आहे, त्याच गटातील आहे, परंतु ही नवीन पद्धतीने आपल्याकडे लॉन्च झाल्यामुळं आपल्या मनामध्ये शंका निर्माण होणे साहजिक आहे. जसं आपण बी सी जी दिल्यानंतर क्षयरोग म्हणजे टी बी पासून संरक्षण मिळवतो, त्यानंतर रोटा व्हायरस दिल्यानंतर बाळाला जुलाब असेल, अतिसार असेल याच्यापासून संरक्षण मिळवतो, टी डी ज्याला धनुर्वात प्रतिबंधात्मक म्हणतो आपण, धनुर्वात होऊ नये म्हणून देतो, पेंटा लस असेल याचेही चांगले फायदे आहेत. अशा पद्धतीने बरेच आजार होऊ नये म्हणून आपण प्रतिबंधात्मक लस देतो. त्या पद्धतीनेच एचपीव्ही लस देखील आपण कॅन्सर होऊ नये म्हणून आपण प्रतिबंधात्मक देतो. यासाठी पालकांनी तयार झालं पाहिजे. आपल्या मुलींना, आपल्या पाल्यांना कॅन्सरपासून प्रतिबंध होण्यासाठी, त्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी ही लस नक्की दिली पाहिजे.
एचपीव्ही लस कोणी घ्यावी? ही लस वय वर्ष नऊ व त्याहून अधिक वयाच्या महिलांना किंवा मुलींना दिली जाते. एचपीव्ही लस देण्याचे आदर्श वय म्हणजे व्यक्ती लैंगिकदृष्ट्या सक्रिय होण्यापूर्वीचे वय होय. एखाद्या व्यक्तीला सर्व्हायकल कॅन्सर झाल्यानंतर या लसीचा उपयोग होत नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आता आवाहन याच्यासाठीच करतो की प्रतिबंधात्मक लस असल्यामुळे ही जर योग्य वयात घेतली तर त्याचा फायदा होणार आहे. वय निघून गेल्यानंतर किंवा संसर्ग झाल्यानंतर ही लस घेतली तर त्याचा पाहिजे तसा परिणाम या ठिकाणी मिळत नाही. म्हणून नऊ ते चौदा हे वयोगट योग्य आहे आणि त्याचे परिणाम देखील अतिशय चांगले दिसून आलेले आहेत. एचपीव्ही लस कोणी घेऊ नये? गर्भधारणेदरम्यान एचपीव्ही लस दिली जात नाही. जर एखाद्या स्त्रीला किंवा मुलींना पहिल्या एचपीव्ही लसीकरणानंतर गंभीर ॲलर्जिक समस्या जर उद्भवली असेल तर अशा वेळेस आपण दुसरा डोस देत नाही किंवा देण्यात येऊ नये. या लसीचा परिणामकारकता आणि फायदे काय आहेत? एचपीव्ही लस ही एचपीव्ही प्रकारच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे, जर ती संसर्गापूर्व दिली गेली असेल तर. इथे पण तोच मुद्दा आहे की ही लस अतिशय चांगल्या पद्धतीने चांगली परिणामकारक असणारी आहे, परंतु संसर्ग होण्यापूर्वी दिली तर, म्हणजेच एचपीव्ही संसर्ग होण्याच्या अगोदर किंवा कॅन्सर होण्याच्या अगोदर दिली तरच ती परिणामकारक आहे. कॅन्सर झाल्यानंतर किंवा एचपीव्ही नावाच्या व्हायरसचा संसर्ग झाला, लागण झाली, त्यानंतर लस दिली तर त्याचा फायदा होत नाही, पाहिजे तसे परिणाम दिसून येत नाही. एचपीव्ही मुळे गर्भाशयाच्या कर्करोगाच्या गंभीर अशा आजारापासून प्राथमिक अवस्थेतच उपचार मिळतील व आजार बरा होण्याचे प्रमाण शंभर टक्के वाढणार आहे. एचपीव्ही लसीकरणामुळे सर्व्हायकल कॅन्सरचा धोका टळतो, म्हणजेच गर्भाशयाचा कर्करोग होण्याचा धोका टळतो. सुरक्षितता आणि परिणाम. एचपीव्ही लसीचा सुरक्षिततेचा उत्कृष्ट रेकॉर्ड आहे. जगभरात लाखो डोस दिले जातात. सामान्य दुष्परिणाम सौम्य असतात आणि त्यात इंजेक्शनच्या ठिकाणी वेदना, डोकेदुखी किंवा थकवा त्यांचा समावेश असतो. गंभीर प्रतिकूल प्रतिक्रिया खूप दुर्मिळ असतात, त्याच्या विरुद्ध फायदे मात्र नक्कीच या लसीचे जास्त आहेत. आता कार्यक्षेत्रात एचपीव्ही लस देण्याच्या मार्गदर्शक सूचना. तालुका स्तरावरील नऊ ते चौदा वयोगटातील शाळेत शिक्षण घेणाऱ्या व शाळाबाह्य मुलींची यादी कॉम्प्युटरवर बनवण्यात यावी, सोबत जे प्रपत्र जोडलेलं आहे त्या पद्धतीनं. नंबर दोन अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येक शाळेत पालक सभा घेऊन माननीय सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वैद्यकीय अधिकारी यांनी एचपीव्ही व्हॅक्सिन संदर्भात माहिती देऊन पालकांच्या शंकाचे निरसन करून एचपीव्ही व्हॅक्सिनच्या उपयोगितेची माहिती समजावून सांगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एचपीव्ही व्हॅक्सिन संबंधित पालकांचे लेखी संबंधी पत्र घेऊन येण्यात घेऊन लिहून घेण्यात आल्यानंतरच H P H P V vaccine देण्यात यावे. एचपीव्ही lasikaran कार्यक्रमाचा परिणाम. व्यापक लसीकरणामुळे अनेक लोकसंख्येमध्ये एचपीव्ही संसर्ग आणि संबंधित आजारामध्ये लक्षणीय घट झालेली आहे. ज्या देशामध्ये लसीकरणाचे प्रमाण जास्त आहे तेथे सर्व्हायकल कॅन्सर आणि जेनायटल वॉर्ट्सच्या प्रमाणात घट झाल्याचे दिसून येते. जागतिक स्तरावर एचपीव्हीशी संबंधित कर्करोगांचे प्रमाण वाढविण्यासाठी आणि त्याचे उच्चाटन करण्यासाठी सतत प्रयत्न करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता सर्वात महत्त्वाच्या पार्ट्सकडे वळूया. जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो की या लसीचे फायदे, परिणाम, पालकांचे प्रश्न आणि त्यांच्या मनामध्ये आलेल्या शंका याची आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
एच पी व्ही लससाठी पालकांचे काय प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावर आपण नेमकी आरोग्य विभागाने त्यांच्या शंकाचं निरसन कशा पद्धतीने केलं पाहिजे याकडे आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. सध्या बघूया की भारतातील परिस्थिती काय आहे कर्करोगाबद्दल. भारतात गर्भाशय मुखाचा कर्करोग हा महिलांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक आढळणारा कर्करोग आहे. दरवर्षी हजारो महिलांचा मृत्यू फक्त उशिरा निदान झाल्यामुळे होतो. सरकारने एच पी व्ही लस उप मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. तर गर्भाशयाचा जो कर्करोग आहे तो होण्याचा खूप मोठा धोका आता महिलांमध्ये निर्माण झालेला आहे आणि तोच धोका कमी करण्यासाठी आणि त्यामुळे होणारे मृत्यू कमी करण्यासाठी एच पी व्ही लस देण्यात येणार आहे. आणि दरवर्षी हजारो महिलांचा मृत्यू फक्त उशिरा निदान झाल्यामुळे होतो. म्हणजे महिलांना एच पी व्ही होतो आणि त्याचं लवकर निदान न झाल्यामुळे तो कॅन्सर मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याच्यानंतर उपचार देखील परिणामकारक होत नाही आणि अशा वेळेस मृत्यूशिवाय पर्याय नसतो. म्हणून एच पी व्ही लस अत्यंत महत्त्वाची आहे. एच पी व्ही पासून सुरक्षित कसे राहता येईल? एच पी व्ही हा अतिशय सामान्य पण गंभीर परिणाम करणारा विषाणू आहे. विषाणू सामान्य असला तरी परंतु त्याचे परिणाम मात्र गंभीर आहेत. बहुतेक वेळा तो आपोआप बरा होतो, पण काही वेळा तो कर्करोगासारखा घातक रोग देखील निर्माण करतो. आता यामध्ये अनेक घटक कारणीभूत आहेत, जसे की नियमित तपासणी, सुरक्षित जीवनशैली आणि एच पी व्ही लसीत तीन उपाय घेतले तर गर्भाशय मुखाचा कर्करोग जवळपास पूर्णपणे टाळता येतो. ही जर आपण काळजी घेतली आणि या जर नियमाचं पालन केलं तर एच पी व्ही पासून सुरक्षित नक्की राहता येईल. एच पी व्ही लस का द्यावी बरं? गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग नव्वद टक्क्यापर्यंत टाळता येतो, म्हणून एच पी व्ही लस द्यावी. जननेंद्रियावरील गाठीपासून संरक्षण देते, तसेच तोंडाचा व इतर कर्करोगांचा धोका देखील कमी होतो, म्हणून लस द्यावी. लस कोणत्या वयात द्यावी? सर्वोत्तम आणि अतिशय चांगलं वय म्हटलं तर नऊ ते चौदा वर्ष आहेत. नऊ ते चौदा नऊ ते चौदा वर्ष. लस कोणत्या वयात देण्यात यावी? सर्वोत्तम आणि अतिशय चांगले वय म्हटलं तर नऊ ते आणि चौदा आहे. नऊ ते चौदा वर्षात जर लस दिली तर त्याचे परिणाम अतिशय चांगले दिसून येतात. लसीचे काही दुष्परिणाम आहेत का? गंभीर दुष्परिणाम अतिशय दुर्मिळ आहेत, म्हणजे नाही म्हणायला पण काही हरकत नाही, याच्यामध्ये दुष्परिणाम नाहीच आहेत. सामान्य प्रश्न व उत्तरे. लहान वयात लस सर्वाधिक परिणामकारक ठरते. संसर्ग झाल्यानंतर लस परिणामकारक नाही. गर्भवती महिलांना लस देऊ नये. लस घेतल्यानंतरही पॅप स्मिअर टेस्ट करणे आवश्यक आहे. लस सुरक्षित आहे का? होय, डब्ल्यू एच ओ व भारत सरकारकडून मान्यताप्राप्त सुरक्षित लस आहे. लस दिल्यावर मुलीला भविष्यात काही अडचण येईल का? नाही, ही लस पूर्णपणे सुरक्षित आहे. महत्त्वाचा संदेश आहे, आजच एच पी व्ही लसीकरण करा, आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित करा. कर्करोग मुक्त समाजासाठी एक पाऊल नक्की पुढे राहा. महाराष्ट्र शासन आणि आरोग्य विभागातर्फे विविध आजारावर आजारावर लसीकरण करून त्या आजारावर नियंत्रण नक्की मिळवलेलं आहे.
गोवर आजार असेल, त्यानंतर देवीचा असेल, त्यानंतर प्लेग असेल, त्यानंतर इथून जे होणारे जे आजार आहेत त्यावर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलेलं आहे. एकेकाळी बालकांना नियमित जुलाब होणे, नियमित गोवर म्हणजे कांजण्या होणे हे आजार व्हायचे, परंतु आता महाराष्ट्र शासनाने विविध लसीच्या माध्यमातून प्रत्येक बालकाला सुरक्षित केलेलं आहे आणि म्हणून बऱ्याचशा लहान बाळामध्ये अतिगंभीर आजार बघायला मिळत नाहीत. त्याचे कारण हेच की अगदी जन्मल्यापासून बाळाला आपण लसीकरण करतो आणि त्यामुळं त्या बाळामध्ये इम्युनिटी पॉवर डेव्हलप होते, त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळं ते बाळ बऱ्याच आजारापासून सुरक्षित होते, संरक्षित होते. तर तशाच घटकातील ही लस आता आपण ॲड करतो आहे, जिचं नाव आहे एच पी व्ही. ही लस सुद्धा येत्या काही वर्षामध्ये सामान्यपणे प्रत्येक मुलींना देण्यात येणार आहे. परंतु ही सुरुवात असल्यामुळे आपल्यासमोर जे काही प्रश्न आहेत, आपल्या ज्या काही शंका आहेत त्या नक्की डेफिनेटली असायला पाहिजे. परंतु जर आपण योग्य माहिती घेतली तर या शंका देखील तुमच्या डोक्यातून गेल्या पाहिजे आणि आपण आपल्या मुलींना ही लस देऊन सुरक्षित केलं पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जनजागृती करताना आरोग्य कर्मचाऱ्यांना किंवा पालकांना आपण जी काही माहिती प्रोव्हाइड करणार आहे त्यासाठी तुम्हाला थोडक्यात मदत होईल आणि लसीकरण करण्याच्या अगोदर आपण पालकांना हा संदेश देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना संपूर्ण माहिती देऊन आणि ही लस घेण्यासाठी आपण त्यांना स्वतःहून प्रवृत्त करण्यासाठी ही माहिती तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thank you, धन्यवाद.